नमस्कार, मी Dr Amit Bidwe. आज आपला जगण्यातील काहीचा एपिसोड नाहीये, पण जरा काही तुमच्याशी शेअर करायचं, गप्पा मारायचं म्हणून आजचा हा खास व्हिडिओ टाकलाय. तर आपला जगण्यातील काही हा जो एपिसोड चालू करून एक दोन अडीच महिने झाले. एक मेला आपण पहिला एपिसोड केला होता आणि आजच्या तारखेला जेव्हा आम्ही शूटिंग करत आहोत त्या दिवशी आज पंधरावा एपिसोड जो नाती जपताना हा आपण रिलीज केलेला आहे. आणि या सर्व एपिसोड्सला आपल्या सर्वांकडनं खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. खूप छान त्याच्यावरती वेगवेगळ्या लोकांचे कमेंट्स येत आहेत, त्याच्यावर सूचना येत आहेत. काही ठिकाणी थोडी आमच्याकडनं रेकॉर्डिंग करताना गडबड झाली तर काही जणांनी त्यावर आमचे कान पण पिळलेत. तर सर्व सूचनांचा आणि सर्व काही त्याला क्रिटिसाइज नाही म्हणतात, त्यावर चांगल्याच प्रेमाने लोकांनी सूचना केलेल्या असतात. या सर्वाचं स्वागतच आहे. ज्या गोष्टी चांगल्या झाल्या त्याचं आप तुम्ही कौतुक केलं त्याच्याविषयी धन्यवाद, आणि ज्याविषयी तुम्ही तक्रार केली त्याविषयी नक्कीच भविष्यामध्ये ह्या सर्व सुधारणा हळूहळू आमच्याकडून होत असतील आणि होत आहेत असे सुद्धा बरेचसे अभिप्राय येत आहेत. तर शिकत आहोत आम्ही सुद्धा ह्या सगळ्या स्टेजेसमध्ये. आणि थोडंसं या मागचा हेतू असा होता की कंटेंट जास्त महत्त्वाचा असा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा चॅनल चालू करतानाच ठरवला होता. त्यामुळे टेक्निकली थोडंसं जर इकडे तिकडे थोडं झालं तर तेवढं कन्सिडर थोडे काही काळापुरतं करून घेतलात तुम्ही, त्यासाठी आनंदच आहे. तर ते समजून घ्या आणि कंटेंट जेवढं जास्तीत जास्त चांगला, अनयुज्युअल, जो शक्यतो पाहायला ऐकायला मिळत नाही किंवा ज्या साधारण शंका आपल्या असतात, ज्या शंका नक्की कुठे विचारायच्या, कुठे त्याविषयी मार्गदर्शन मिळेल, हे जेव्हा आपल्याला समजत नाही तर त्या दृष्टीने हे सर्व एपिसोड डिझाईन करण्याचा जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करतो आहोत. मेडिकल फील्डशी संबंधित म्हणजे आता थोडा आज मी व्हिडिओ ह्या यासाठी पण केला की बऱ्याच लोकांना म्हणजे आपलं कसं असतं ना, जेव्हा मी हे चॅनल चालू केलं तेव्हा माझ्या डोक्यात फक्त हाच विषय होता की जे माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहेत, जे माझे फेसबुक फ्रेंड्स आहेत, असेच काही लोक आपला हा एपिसोड आपले पाहत राहणार आहेत आणि नवीन काही लोक हा एपिसोड पाहतील यूट्यूबच्या माध्यमातून. खरं सांगायला गेलं तर हे पहिल्यांदा डोक्यात येत नव्हतं आणि मग असं लक्षात आलं की आपण जे मी म्हणून जो तुम्हाला काही माहिती आहे तो ज्या लोकांना मी आधीपासून माहिती आहे त्यांनाच ती माहिती आहे. जे नवीन प्रेक्षक आपले आहेत सगळे त्यांना फारशी कल्पना नाहीये. तर मी थोडक्यात थोडं आधी माझ्याविषयी सांगतो. माझं नाव Dr Amit Bidwe. मी मूळ गाव माझं राहायचं पुणे जिल्ह्यातील दौंड म्हणून आहे, तिथे आहे. व्यवसायाने मी ऑर्थोपेडिक सर्जन आहे, म्हणजे अस्थिरोग तज्ज्ञ, हाडाचा डॉक्टर जो म्हणतात त्याला, तसं माझं शिक्षण झालेलं आहे. एम बी बी एस माझं पुण्यातील बी जे मेडिकल कॉलेजमध्ये झाले आणि त्यानंतर हार्डीकर हॉस्पिटलमध्ये मी पोस्ट ग्रॅज्युएशन केले. आणि साधारण दोन हजार सालापासून ते दोन हजार बावीस सालापर्यंत मी दौंड येथे माझं प्रायव्हेट प्रॅक्टिस, प्रायव्हेट हॉस्पिटल असं काम करत होतो.
दोन हजार तेवीस साली जेव्हा माझ्या वयाला पन्नास वर्ष पूर्ण झाली तेव्हा मी असा एक प्लॅन केला होता आधीपासून की वयाच्या एका टप्प्यावरती थोडंसं काहीतरी आयुष्याचा गेअर बदलायचा आणि आपल्याला जे काही करायची आवड आहे आणि काही फार वर्षांपासून जी स्वप्न असतात ती पूर्ण करण्यासाठी आपण काहीतरी त्याच्या दृष्टीने आयुष्याकडे पाहूया. त्यामुळे मी पुण्यामध्ये शिफ्ट झालो. पुण्याशी पूर्वीपासूनच खूप जवळचं नातं आहे आणि मुख्यतः मला मुख्य हेतू हा होता की कित्येक गोष्टींमध्ये समाजामध्ये लोकांना माहिती हवी असते किंवा कित्येक गोष्टी माहिती झाल्यानंतर लोकांच्या आयुष्यात पॉझिटिव्हली एक फरक पडू शकतो, तर त्या दृष्टीने आपण काय करू शकतो. ह्या पूर्वीचा जो भाग होता आयुष्याचा माझा की साधारण दोन हजार दहा सालापासून ते पुण्यात आत्ता येईपर्यंत लिखाण हे माझं पॅशन होतं. बरेचसे फेसबुकवरती माझे जे काही फ्रेंड्स म्हणतो मी, फॉलोअर्स म्हणण्यापेक्षा, ते सर्वजण इतके दिवस इतके वर्ष मी फेसबुकवर जे काही लिखाण करत होतो त्याचा आनंद घेत होते आणि त्याच्यातूनच प्रेरणा घेऊन मी दोन हजार सहा त्या दहा सालापासून एक दोन हजार अठरा सालापर्यंत माझी एक पाच पुस्तके प्रकाशित झाली आणि Majestic पब्लिकेशनकडून माझी ही पहिली कादंबरी होती दिलदोशी डॉक्टरी, ही दोन हजार पंधरा साली प्रकाशित झाली. सर्व पुस्तकांना त्या मानाने खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आपण Majesticच्या वेबसाईटवर जाऊन या पुस्तकांविषयी आणखी माहिती घेऊ शकता. आणि ह्यातूनच प्रेरणा घेऊन की आपण आता ह्या लिखाणाला आणखी कशाची जोड देऊन आपल्याला एक नव्या पद्धतीने काही लोकांपुढे येता येईल असा विचार करून हे चॅनल चालू करायचं गेले एक वर्षापासून विचार चालला होता आणि गेल्या दोन महिन्यापासून प्रत्यक्षात ते स्वप्न पूर्ण झाल्यासारखं म्हणता येईल. आतापर्यंत आपण मेडिकल फील्ड विषयी संबंधामध्ये बऱ्याच गोष्टींविषयी कव्हर केलं. ह्यापुढे सुद्धा आता heart related bypass surgery, angioplasty, मणक्यांची operation करण्याची गरज किती असते, जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी आणि इतरही म्हणजे समाजामध्ये मेडिकल व्यतिरिक्त पण जी खूप चांगली कामं करतायत जे आपल्याला अजिबात माहितीच नसतं. म्हणजे आता नुकताच आपण नात्यांविषयी हा जो एपिसोड केला, तसंच मॅरिड लाईफ, डिवोर्सचं वाढणारं प्रमाण, लग्न फार उशिरा करावी वाटतात <clears throat> आजकालच्या मुलांना किंवा करायचं नसतंच, याविषयी नक्की काय भूमिका असते, असं कुणालाही क्रिटिसाइज न करता आपण असे वेगवेगळे एपिसोड करण्याचा प्लॅन आहे. सुरुवात करताना माझे इंटेन्शन असे आणखी होते की इतर छोट्या छोट्या गोष्टींविषयी पण मी बोलणार आठवड्यातून एकदा आणि आठवड्यातून एकदा आपण हा इंटरव्ह्यूचा करणार कार्यक्रम. पण थोडासा त्यामध्ये खंड पडला, कारण हे इंटरव्ह्यू आठवड्या आठवड्याला करणे हे काम तसं खूप जिकरीचं आहे आणि माझी मुलगी अनुष्का ही सर्व याची क्रिएटिव्ह साईड सांभाळते, त्यामुळे आम्ही दोघंच मिळून हे बरंचसं काम करत असतो. म्हणजे बऱ्याचदा आम्ही आमच्या गाडीमध्ये मागच्या डिकीमध्ये आमचं सगळं सामान पडलेलं असतं आणि आम्ही दर शनिवारी किंवा रविवारी सकाळी कोणाच्या तरी घरी ह्या एपिसोडच्या निमित्ताने जात असतो. ह्याचा एक आनंद हा झाला की बऱ्याच लोकांशी ह्या निमित्ताने जोडता आलं गेलं. आमच्याच कॉलेजचे काही मित्र होते किंवा आमच्या संबंधातले कित्येक व्यक्ती होत्या, मुक्तांगणमधले सहकारी असतील, की ज्यांच्याशी गेले एक वर्ष नुसता संवाद होता, पण त्यांचे विचार काय आहेत, त्यांचा अभ्यास कशावरती आहे, त्यांनी आयुष्यातली किती वर्ष कशासाठी आपली वेचलेली आहेत, ह्या अनेक गोष्टी ज्या आपल्या जवळच्याच लोकांना आपण म्हणतो की आपल्याला माहितीच नव्हता हा माणूस इतक्या जवळ असून ह्याच्यामध्ये हे गुण आहेत, तर अशा कित्येक गोष्टींचा ह्या निमित्ताने एक शोध लागला, ही फार आनंदाची गोष्ट वाटली मला. आणि असं माणसांना जोडत जाणे, माणसांना भेटत राहणे आणि माणसांच्यातून आपण काही शिकत जाणे हा एक फार मोठा विषय. आणि यातून एक मला असं वाटतं की जर तुम्हाला कुठले एपिसोड आवडले, काही झालं तर आवर्जून हा विषय लोकांना सांगा, लोकांना हे फॉरवर्ड करा, कारण यातून बऱ्याच लोकांना कल्पना नसते की अशा प्रकारे ह्याच्यावरती सोल्युशन्स असतात, अशा प्रकारे ह्याच्यावरती आपल्याला एक मार्ग काहीतरी आयुष्यात सापडू शकेल. तर ह्यातनं आपण लोकांचा फायदाच होतोय बऱ्याच जणांचा, असं आहे. तर एवढंच हे आज खरं सांगायचं होतं. म्हणजे आजचा हा एक जस्ट मला बोलायचं होतं म्हणून हा एपिसोड होता, हा काय आपला नेहमीच एक एपिसोड नाहीये. तर आपण असेच भेटत जाऊ. तुम्हाला काही सूचना असतील, काही कमेंट करायचं असेल, काही सांगायचं असेल तर माझा मोबाईल नंबर दिलेला असतो, व्हॉट्सअप मेसेज करू शकता तुम्ही, किंवा ईमेल I D आहे, किंवा ह्याच यूट्यूब चॅनलच्या कमेंट सेक्शनमध्ये पण तुम्ही त्यावरती रिप्लाय करू शकता. आणि असंच दुसऱ्या काही निमित्ताने आता परत एकदा आपण भेटूयात. तर असाच प्रतिसाद तुमचा मिळत राहू देत. नमस्कार, thank you.